सध्या प्रचंड उन्हाळा जाणवू लागलाय. माणसांबरोबर पशु पक्ष्यांनाही या उन्हाळ्याचा त्रास होऊ लागलाय. अति कडक उन्हामुळे काही ठिकाणी पक्ष्यांना मूर्छितावस्था येण्याच्या घटना घडत आहेत. करवीर तालुक्यातील वसगडे इथं डबक्यात शीतल कामटे या तरुणाला एक मोर मूर्छितावस्थेत आढळून आला. त्यानं आपल्या मित्राच्या साहाय्यानं व्हाईट आर्मीकडे हा मोर सोपवला. गेले 3 दिवस या मोरावर रंकाळ्याजवळील पक्षी निरीक्षण केंद्रात उपचार करण्यात आले. आज हा मोर पूर्णपणे ठणठणीत बरा झाल्यानं त्याला सापडलेल्या ठिकाणी सोडण्यात आलं.
यंदाचा उन्हाळा अतिशय कडक आणि अंगाची लाही लाही करणारा आहे. सकाळी 9-10 नंतर घरातून बाहेर पडणं अक्षरशः मुश्किलीचं होऊन बसलंय. या उन्हामुळे उष्माघाताचा त्रास माणसांना होऊ लागलाय, तसाच तो पशुपक्ष्यांनाही होऊ लागलाय. अनेक ठिकाणी वाढत्या उन्हामुळे पक्ष्यांना उष्माघाताचा त्रास होऊन ते मूर्छितावस्थेत जात आहेत. करवीर तालुक्यातील वसगडे गावच्या पाणथळ भागात शीतल कामटे या तरुणाला एक मोर मूर्छितावस्थेत डबक्यात पडलेला आढळला. त्यानं आपल्या मित्रांच्या सहाय्यानं त्याला बाहेर काढलं, पण पुढं करायचं काय असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला. त्यानंतर त्यांनी व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे यांना फोन केला. तासाभरातच व्हाईट आर्मीचे जवान घटनास्थळी पोहोचले. त्यांनी जखमी अवस्थेतील मोराची रवानगी रंकाळा इथल्या पक्षी निरीक्षण केंद्रात केली. Kolhapur आतील नामवंत पशुवैद्यक डॉक्टर अनिल पाटील यांच्या निरीक्षणाखाली सर्व तपासण्या करून त्याच्यावर 4-5 दिवस छातीवरील मुक्या मारावर औषधोपचार केले. रविवारपासून मोराची खोलीतील हालचाल वाढली. खोलीतल्या खोलीत झेपावणारा हा राष्ट्रीय पक्षी व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे, शिवशाहीर राजू राऊत, वनसेवक भगवान चौगुले यांनी मोर ज्या ठिकाणी मिळाला त्याच वातावरणात सोडण्याचा निर्णय घेतला आणि आज सकाळी व्हाईट आर्मीच्या अँब्युलन्समधून मोर मोकळ्या रानात मनसोक्त झेपावण्यासाठी पुन्हा वसगडे गावाकडे रवाना केला. व्हाईट आर्मीचे सिनियर ऑफिसर प्रशांतसह अन्य कार्यकर्त्यांबरोबर या मोराची रवानगी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बागल, सतीश पाटील, अजित आयरेकर, वीरेंद्र पटेल, सुनील जाधव आणि सावलीच्या संचालिका गौरी देशपांडे या उपस्थित होत्या. गेले 5 दिवस या मोराची सातत्यानं काळजी घेणाऱ्या विशालचा सत्कार करण्यात आला.